मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही. जे मेंढरा मागे जातात, जे मरायला आलेत, कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील, बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील, या सर्वांनी बगावत गुन्हा दाखल करा माझ्यावर. नेपाळमध्ये झालं त्याच्या पलीकडे घडवा. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कायद्याचं पालन, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत संविधानाचं पालन, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत पोलिसांची भीती, माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारची भीती. ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं. वकील साहेबाचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.